विष्णू चाटे नावाचे जे आरोपी आहेत संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये, त्यांच्या एकट्याच्या नावावर 56 का 42 46 कोटी रुपयाचं बिल उचलण्यात आलंय. हे परळी नगर परिषदेला <clears throat> जे नगरसेवक होतो, काही नगरसेवक, त्यांचे नावं मी सांगणार नाही, माझ्याकडे माहिती आली, पण तो त्या पहिल्या 3 एकरावाला होता. 5 वर्षामध्ये पाणी पुरवठ्याचा सभापती झाला की त्या नगरसेवकाची प्रॉपर्टी 80 एकराची हायवेटच प्रॉपर्टी होती आणि तो 50 कोटीच्या खाली गप्पा मारीत नाही. अशा प्रकारचे प्रकार परळीमधले आका आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे झालेले आहेत. त्याच्यामुळं या बाबतीमध्ये आम्हाला ऑडिट लावायचं, स्पेशल ऑडिट. मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदे साहेबांकडं ऑब्व्हियसली नगरविकास खातं आहे, तर नगरविकास खात्याच्या मार्फत हे सगळं, आणि मी म्हणतो माझ्यासहित ऑडिट लावा, मी तर घाबरतच नाही. आष्टी पाटोदा शिरूरचं ऑडिट लावा, वडवणीचं लावा, गेवराईचं लावा, पण सगळ्यात डेंजर ऑडिटच्या ऐवजी ऑडिटा लावा बरं का. ऑडिटा शब्द वापरतो मी, मोठा लट ऑडिटा नगरपालिका परळीचा लावा. कारण परळीमध्ये भुयारी गटारामध्ये बी दलित वस्ती चालती, दलित वस्तीमध्ये कोणतं दुसरे जेवढे बी हेड आहेत त्या सगळ्या हेडचे पैसे सर्वाधिक जास्त पैसे खर्च झाले आणि आमच्या बाकीच्या शहरांना पैसे कमी मिळालेले. त्याच्यामुळं आता इथून पुढं पैसे मिळताना आमचा पाठीमागचा बॅकलॉग जिल्ह्याचा देऊन नंतरच पैसे परळी नगरपालिकेला द्यावेत, अशा प्रकारची मागणी 30च्या DPDCमध्ये, म्हणजे रिअप्रोप्रिएशनची DPDC. आणि माझ्या इकडचा गिरीपुष्पाचा एक विषय होता, हे ग्लेरिसिडिया जे झाडं आहेत हे झाडं काढून त्याच्या जागेवर, कारण आमचं मयूर अभयारण्य आहे, दुसरं बिबटची संख्या आमच्याकडे जास्त आहे, बिबट म्हणजे बिबट्या, बिबट्याची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळं बिबट्याला आवश्यक असणारे झाडं त्या ठिकाणी लावावे. आणि हे गिरीपुष्प याचं हे जमिनीच्या मुळापासून उखडून फेकून द्यावं, याच्यासाठी रिअप्रोप्रिएशनसाठी मी इथं आलो.
आरोप केले 26 मर्जीचे अधिकारी.